माझा नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, तारीख अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार आठ, रात्रीचे आठ वाजले होते. दक्षिण मुंबईच्या भागात दहा पाकिस्तानी आतंकवाद्यांनी अचानक गोळीबार सुरू केला. या आतंकवाद्यांनी अठ्ठावीस जागांना एकमेकांमध्ये वाटून घेतलं होतं. हल्ल्याची बातमी दिल्लीत जाताच पंतप्रधान Manmohan Singh यांच्यापासून सर्व सरकारी यंत्रणा गोंधळात पडली. कोण कधी कुठून आलं याची माहिती कोणालाच नव्हती. लगेच पोलीस आणि सेनेला हाय अलर्टवर करण्यात आलं आणि सकाळपर्यंत अठ्ठावीसपैकी सत्तावीस जागांवर जाऊन सर्व आतंकवाद्यांना ठार करून पुन्हा शांतता स्थापित करण्यात आली. पण यात एक जागा ताज हॉटेलची अजूनही शिल्लक होती. कसाबला यापूर्वीच पकडलं होतं, पण ताज हॉटेलमध्ये अबू उमेर आणि अबू शोएर हे दोन आतंकवादी लपले होते. या दोघांना मारण्यासाठी एनर्जी कमांडोज त्या ठिकाणी पोहोचले आणि त्या दरम्यानच भारतीय गुप्तचर संस्थासुद्धा आपल्या कामावर लागल्या. तपासणीत कळालं की हे आतंकवादी लष्कर ए तोयबाचे आहेत. यांना प्रशिक्षण देण्याचं काम पाकिस्तानमध्ये I S आयने केलेलं आहे. याहूनही सर्वात आश्चर्यकारक गोष्ट ही की जिवंत असलेले ताज हॉटेलमधले दोन आतंकवादी I S आयच्या कराचीमधल्या कार्यालयाशी अजूनही संपर्कात होते. कराचीमधून त्यांना माहिती देण्यात येत होती की एनर्जी कमांडो बाहेर काय करतायत, कुठून येत आहेत आणि आता पुढचा हल्ला तुमच्यावर कोणत्या बाजूने होऊ शकतो. शेवटीच एनर्जीने अठ्ठावीस नोव्हेंबरच्या सकाळपर्यंत या दोन्ही आतंकवाद्यांना ठार करून ताजमध्येही शांतता आणली. दोन हजार आठच्या या हल्ल्यात एकूण एकशे सहासष्ट लोक मारले गेले आणि तीनशे आठ जण जखमी झाले. भारतीय गुप्तचर संस्था आय बी आणि रॉकडे त्यावेळी इतके पुरावे नक्कीच जमा झाले होते ज्यावरून स्पष्टपणे कळत होतं की मुंबईचा हा हल्ला पाकिस्तानच्या सेनेद्वारेच घडवण्यात आला. या हल्ल्याचे मास्टर माइंड पाकिस्तान सेनेचा तत्कालीन प्रमुख अशफाक परवेज कयानी आणि एल ई टीचा प्रमुख हाफिज सईद आहे. भारत सरकारकडे इतके मजबूत पुरावे जमा झाले होते की या पुराव्यांना पाहता आम्ही हा हल्ला केलाच नाही असं म्हणून पाकिस्तानला यावेळी पळून जाणं शक्यच नव्हतं. या पुराव्यांवरून भारतीय जनमानस आणि सरकारमधल्या अधिकाऱ्यांचाही हाच विचार होता की पाकिस्तानवर भारत सरकारला काहीतरी छोटी का होईना पण सैन्य कारवाई केलीच पाहिजे. तत्कालीन परराष्ट्र सचिव शिवशंकर मेनन यांनी Choices Inside the Making of India's Foreign Policy या आपल्या पुस्तकात लिहिलं आहे की पाकिस्तानने यावेळी सर्व सीमा ओलांडल्या होत्या. हल्ल्यानंतर मी स्वतः तत्कालीन परराष्ट्र मंत्री प्रणब मुखर्जी यांची भेट घेतली होती. त्यांच्यासमोर मत व्यक्त केलं की आपल्याला पाकिस्तानवर किंवा पी ओ केमधल्या अतिरेक्यांच्या अड्ड्यांवर हल्ला करायला हवाच, जनतेचीही तीच मागणी आहे. आणि प्रणब मुखर्जीसुद्धा माझ्या मताशी सहमत झाले होते. नंतर तत्कालीन पंतप्रधान Manmohan Singh यांनी तिन्ही सेनेच्या प्रमुखांसोबत बैठक घेतली, त्यासोबतच मंत्र्यांसोबतही एक बैठक झाली आणि त्यानंतर चर्चेतून निष्कर्ष काढण्यात आला की पाकिस्तानवर किंवा पी ओ केमधल्या कुठल्याही आतंकवाद्यावर भारत सरकार एकही गोळी चालवणार नाही. हा निर्णय कुठल्याही स्वाभिमानी देशासाठी अपमानास्पदच होता. पाकिस्तान तुमच्या देशात घुसून एकशे सहासष्ट नागरिकांना ठार करतो आणि जनतेला तुम्ही कारवाईच्या नावावर काय देता? तर तत्कालीन गृहमंत्री शिवराज पाटील आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री विलासराव देशमुख, गृहमंत्री आर आर पाटील यांचा राजीनामा. आणि यापेक्षाही लाजिरवाणी गोष्ट ही की ज्या दिवशी हा हल्ला मुंबईत झाला त्या दिवशी तुमचे गृहसचिव मधुकर गुप्ता हे इस्लामाबादमध्ये जाऊन बसले होते. यावरून कळतं की काँग्रेसची सरकार त्यावेळी किती बेसावध होते. एकोणीसशे बहात्तरच्या वर्षी जेव्हा इस्रायलच्या अकरा खेळाडूंना पॅलेस्टाईनमधल्या आतंकवाद्यांनी मारलं होतं, त्याचा बदला घेण्यासाठी त्या छोट्याशा इस्रायल देशाने रॅथ ऑफ गॉड म्हणजे देवाचा प्रकोप हे ऑपरेशन करून वेगवेगळ्या देशांमध्ये जाऊन त्या आतंकवाद्यांना ठार केलं. अमेरिकेत जेव्हा नऊ अकराचा हल्ला झाला त्या हल्ल्याचा बदला घेण्यात त्यांना वेळ लागला, पण शेवटीच समुद्रात नेऊन त्या ओसामा बिन लादेनला नरकात त्यांनी पाठवलं. कुठलाही देश त्याच्याकडे किती जास्त संपत्ती आहे, किती मोठी सेना आहे याने मोठा होत नसतो. त्या देशाकडे स्वाभिमान किती आहे तेच त्याला आंतरराष्ट्रीय स्तरावर एक नवीन ओळख मिळवून देत असतो. आणि मुस्लिम मतांसाठी काँग्रेसने त्याच भारताच्या स्वाभिमानाची हत्या केली होती. मला नेहमीच प्रश्न पडायचा की भारत सरकारने किंवा Sonia Gandhi ंनी सेना तयार असतानाही पाकिस्तानवर कोणत्याही प्रकारची कारवाई का नाही केली? याचं उत्तर आज आपल्यासमोर काँग्रेसचे वरिष्ठ नेते P Chidambaram यांनीच दिलं आहे. तुम्हाला आठवणीत असेल की शिवराज पाटलांनी गृहमंत्री पदाचा राजीनामा दिल्यानंतर तत्कालीन अर्थमंत्री असलेले P Chidambaram यांना गृहमंत्री करण्यात आलं होतं. हल्ल्यानंतर पी एम ओमध्ये काय चाललं होतं, Manmohan Singh आणि Sonia Gandhi काय विचार करत होत्या याची माहिती P Chidambaram यांनी ए बी पी या वृत्तवाहिनीवर एक मुलाखत देताना दिली आहे आणि त्या मुलाखतीत त्यांनी एक मोठं gopyasphotच करून टाकलंय.
कुठल्याही देशात जेव्हा असा मोठा हल्ला होतो आणि त्या हल्ल्यानंतर जर तुमच्या गृहमंत्र्याने राजीनामा दिला असेल तर अशा अवघड परिस्थितीला सांभाळण्यासाठी त्या व्यक्तीपेक्षाही जास्त शक्तिशाली आणि मजबूत नेत्याला तुम्ही त्या पदावर बसवता. पण P Chidambaram आपल्या मुलाखतीत म्हणतात की रविवारच्या दिवशी पंतप्रधान Manmohan Singh यांचा त्यांना फोन येतो. फोनवर Manmohan Singh म्हणतात की माझ्या भेटीला तात्काळ लगेच या. ऑफिसमध्ये येताच Manmohan Singh म्हणतात की सोनिया गांधींचे आदेश आहेत की उद्या लगेच तुम्हाला गृहमंत्रीपद स्वीकार करायचं आहे. मी त्यांना साफ नकार दिला. म्हणालो की गृहमंत्रालयातलं मला काहीच कळत नाही. गुप्तचर विभाग, भारतीय सेना यांच्यामधलं सुद्धा मला काहीच माहिती नाही आहे आणि अशा परिस्थितीत माझं गृहमंत्रीपद स्वीकार करणं भारतासाठी आणि माझ्यासाठी सुद्धा फायद्याचं ठरणार नाही आहे. तरीसुद्धा सोनिया गांधींच्या आदेशामुळे आणि Manmohan Singh यांच्या दबावामुळे मला गृहमंत्रीपद स्वीकारावं लागलं. आणि ते पद स्वीकारल्यानंतर ते पुढे आपल्या मुलाखतीत सांगतात की एक वेळी माझ्या मनात असा विचार आला होता की पाकिस्तानच्या विरोधात आपल्याला सैन्य कारवाई केली पाहिजे आणि या विषयावर चर्चा करण्यासाठी मी Manmohan Singh यांची भेट घेतली होती आणि त्यासोबतच राष्ट्रीय सुरक्षा या मुद्द्यावर जे लोक भारत सरकारसोबत काम करतात, म्हणजे त्यावेळीचे तत्कालीन राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार एम के नारायणन यांच्यासोबतसुद्धा त्यांनी चर्चा केलेली असणारच आहे. Chidambaram पुढे सांगतात की पाकिस्तानवर कारवाई करण्याची चर्चा ही पी एम ओमध्ये मुंबईत जेव्हा हल्ला होत होता त्याच्या बातम्या यायला सुरू झाल्या तेव्हापासूनच सुरू होती. पण चर्चेदरम्यान परराष्ट्र मंत्रालयाने मत मांडलं, म्हणजे प्रणब मुखर्जींनी असं म्हणलं की भारताने आता पाकिस्तानवर सैन्य कारवाई करणं हे आपल्यासाठी जास्त फायद्याचं ठरणार नाही. त्यामुळे चर्चेत निष्कर्ष काढण्यात आलं की पाकिस्तानवर आपण कोणतीही कारवाई करणार नाही आहोत. आणि यापुढे Chidambaram जे सांगतात ते सर्वात जास्त महत्त्वाचं आहे आणि तेच खरं gopyasphot आहे. Chidambaram म्हणतात की त्यावेळी जगातल्या अनेक देशांचा आमच्यावर दबाव होता की भारताने युद्ध सुरू करू नये आणि अमेरिकेच्या तत्कालीन परराष्ट्र मंत्री कांडलिझा राईज या दिल्लीत आल्या होत्या आणि त्यांनी भारत सरकारला स्पष्टपणे सांगितलं की कोणत्याही प्रकारची सैन्य कारवाई पाकिस्तानच्या विरोधात करू नका आणि युद्ध सुरू करण्याची काहीच गरज नाही आहे. आपण वाटलं तर टेबलावर बसून पाकिस्तानसोबत या मुद्द्यावर चर्चा करू शकतो.
म्हणजे थोडक्यात Chidambaram आपल्याला सांगतायत की अमेरिकेने पाकिस्तानवर कारवाई न करण्याचे आदेश दिले म्हणून congress सरकार अमेरिकेसमोर झुकली आणि आपला स्वाभिमान त्याने बाजूला सारून अमेरिकेचे आदेश हे मानले. आणि हे नरेंद्र मोदींवर operation sindoor दरम्यान आरोप लावत होते की डोनाल्ड ट्रम्प यांच्या आदेशानुसार किंवा त्यांच्या धमकीला घाबरून मोदींनी operation sindoor हे थांबवलंय, नाहीतर पी ओ के सुद्धा आपल्याला मिळवण्याची संधी होती आणि मोदींमुळे ही संधी भारताला गमवावी लागली. यात जर सत्यता असती तर ट्रम्पने कधीच भारतावर पन्नास टक्के टॅरिफ लावले नसते. मोदींनी operation sindoor करून भारताचा स्वाभिमान आणि ट्रम्पच्या टॅरिफसमोर न झुकून शेतकऱ्यांचं जीवन राखलं. पण याच अमेरिकेच्या आदेशानुसार congress सरकारने पाकिस्तानवर कारवाई न करून एकशे सहासष्ट लोक ज्या आतंकवादी हल्ल्यात मारले गेले होते त्यांचा आणि त्यांच्या कुटुंबियांचा अपमान केला होता. तत्कालीन परराष्ट्र सचिव शिवशंकर मेनन यांनी आपल्या पुस्तकात हे सुद्धा लिहिलंय की एल ए टी आणि I S I भारतात काहीतरी मोठं करण्याचं नियोजन तयार करते याची माहिती अमेरिकन सरकारला होती आणि याबद्दल थोडीशी हिंटसुद्धा भारत सरकारला हल्ला होण्यापूर्वी त्यांनी दिली होती. पण अमेरिकेने मुद्दामून ती पूर्ण माहिती भारत सरकारला पुरवली नाही, म्हणजे कोण आणि कुठे हल्ला होणार हे सांगितलं नाही. आणि यावरून आपल्याला कळालं पाहिजे की पाकिस्तान आणि अमेरिका मिळूनच हे सर्व आतंकवादी हल्ले भारतात आजपर्यंत घडवत आले होते. आणि हल्ला झाल्यानंतर परराष्ट्र मंत्रालयात त्यांची जी माणसं त्यांनी बसवून ठेवली आहेत त्यांनी भारत सरकारला पाकिस्तानच्या विरोधात कारवाई करण्यापासून रोखून धरलं. याचा अर्थ हाच निघतो की बाहेरचे आणि आंतरिक शत्रू ओळखण्यात congress सरकार पूर्णपणे अपयशी ठरली होती. आणि हे कळाल्यानंतर सुद्धा Sonia Gandhi ंनी अमेरिकेचे आदेश मानले आणि पाकिस्तानच्या विरोधात कोणतीही कारवाई करण्यापासून स्वतःला लांब ठेवलं. आणि यामुळेच मी अनेकदा माझ्या व्हिडिओजमध्ये म्हणालोय की काँग्रेसचा काळ, त्यांचं या भारतात राज्य कमीत कमी राष्ट्रीय सुरक्षेच्या मुद्द्यात तरी भारतासाठी काळा अध्यायच राहिलेला आहे. आणि आज जे मोदींना हे लोक प्रश्न विचारतायत operation sindoor किंवा चीनच्या बाबतीत, यांना हे प्रश्न विचारण्याचे नैतिक अधिकारच राहुल गांधी आणि काँग्रेसने कधीच गमावलेले. असं मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहून कळवू शकता आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.